नमस्कार. जशी भक्तांना पांडुरंगाची ओढ लागते तशीच पांडुरंगाला सुद्धा भक्तांची ओढ लागते. म्हणून या आषाढ महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी या वारकऱ्यांची खूप गर्दी पाहायला मिळते. अशाच एका भक्ताची आपल्याला कथा ऐकायची आहे. आपण पंढरपूरला जातो तरी आपल्याला मरण येत नाही, आपण काशीला जातो तरी आपल्याला मरण येत नाही, कुणी देवाच्या ठिकाणी जातात तरी पण मरण येत नाही. म्हणून संत सांगतात, देवा हा आमचा प्राण, हा आमचा देह तुझ्या चरणापाशी जावा, हीच आमची विनंती आहे. पंढरपूरला जायचे का? पंढरपूरला जाण्याचे कारण काय? जिथे उभा असलेला पंढरीचा राजा तिथे मोक्षाचा मार्ग आहे. पंढरपूर हे मोक्षाचे मार्ग मिळण्याचे ठिकाण आहे. त्या मोक्षाच्या मार्गावर जाण्यासाठी हा देह भगवंताला विनंती करतो की की देवा, आज आहोत उद्याचा भरवसा नाही. ज्या शरीरावर आपण प्रेम करतो ते शरीर सुद्धा आपल्याला साथ देत नाही. जे सर्वांना सुख पाहिजे ते सुख म्हणजे संत संग होय. तो संत संग होण्यासाठी पंढरपूरला हजारो भाविक जातात. पैठणमध्ये कुर्मदास नावाचा भक्त होता. त्या भक्ताची पंढरपूरला जाण्यासाठी आणि त्या पांडुरंगाला भेटण्यासाठी खूप इच्छा होती. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तो आपल्या आईला विनंती करतो, आई मला पंढरीचा पांडुरंग बघायचा आहे, तो कसा दिसतो आणि कसा आहे मला त्याला डोळे भरून एकदा पाहायचे आहे. प्रत्येकाला शरीर दिले, प्रत्येकाला पाय दिले, पण या कुर्मदासाला हातही नाही आणि पायही नाही. त्याची एवढी पांडुरंगावरती इच्छा आहे. ज्याला हात दिलेत ते टाळ्या वाजवतात, ज्याला पाय दिलेत ते वारी करतात. संतांचा भक्तांचा भाव काय आहे हे पाहायला मिळते. कुर्मदास आपल्या घरामध्ये देवाऱ्यापाशी जाऊन बसला आणि रडू लागला आणि आपल्या आईला हाक मारू लागला, आई मला या पांडुरंगाला भेटायला जायचं आहे, गावामध्ये सप्ताह चालू आहे, मला त्या सप्त्यात नेऊन सोड. तर आई म्हटली, बाळा मला माझे वय झाले, मी कसा तुला उचलून घेऊ जाऊ शकते, तू जा जाऊ शकत नाही. पण कुर्मदास विनंती करू लागला, खूप रडू लागला. आईला खूप वाईट वाटले. आईने मग त्याला गावात सप्ताह चालू होता तिथे नेऊन सोडले. पैठणचे भानुदास महाराज यांचे काल्याचे कीर्तन चालू होते. भानुदास महाराजांचे कुर्मदासावर लक्ष गेले व कुर्मदासांना विचारले, कुर्मदास काय का येऊन बसला इथे, कशासाठी आलास? तर कुर्मदासाने त्या भानुदास महाराजांना म्हटले, महाराज मला या पांडुरंगाला भेटायला यायचं आहे, मला या पंढरीच्या वारीला यायचं आहे, पंढरपूरला जायचं आहे. भानुदास महाराजांचे काल्याचे कीर्तन संपल्यावर कुर्मदासाने महाराजांना विचारले, महाराज मला पण पंढरपूरला यायचे आहे. तर त्यावर भानुदास महाराज म्हणतात, तुला हात नाही पाय नाही, तू कसे येणार? ते भानुदास महाराज म्हणजे एकनाथ महाराजांचे पंजोबा. कुर्मदास म्हणाले, महाराज मला तुम्ही फक्त हो म्हणा, मी येणारच. कुर्मदासांचा हा हट्ट पाहून भानुदास महाराजांचा नाईलाज झाला. महाराज म्हणाले, चल आता. पैठणवरून भानुदास महाराजांची दिंडी आली होती. ती दिंडीचे वारकरी जेवण करून झोपले आणि कुर्मदासाने पाहिले सर्व वारकरी झोपलेत, तर त्या दिंडीचा रस्ता पंढरपूरला कसा जातो हे सर्व वारकऱ्याकडून त्यांनी माहिती काढली आणि पहाटे सर्वांच्या आधी उठून कुर्मदास फरफटत फरफटत तेथून निघाले. पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागले व जाता जाता त्यांना बीड येथे ते येऊन पोहोचले. कुर्मदास बीडला पोहोचल्यानंतर तेथील गावकऱ्यांना बोलले की भानुदास महाराजांची दिंडी येत आहे, त्यांच्यासाठी जेवण गोळा करून ठेवा. सर्व गावकऱ्यांनी प्रेमाने जेवण आणून दिले. भानुदास महाराजांची दिंडी तिथे पोहोचताच सर्वांनी जेवण केले, आराम केला व रात्री सगळे झोपी गेल्यानंतर रोजच्याप्रमाणे कुर्मदास पुन्हा पहाटे उठून फरफटत फरफटत पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागले. कुर्मदासाच्या पोटाला रस्त्याने खडे लागत होते. ते खडे टोचल्यामुळे त्यांचे पोट रक्तबंबाळ झाले होते. तरीही कुर्मदास थांबले नाही. त्यांचा एकच ध्यास होता, पंढरीचा पांडुरंग. असे करता करता मांजरसुंबा या गावी येऊन पोहोचले. तिथेही सर्व गावकऱ्यांना जमा करून जेवण आणायला सांगितले. पाठीमागून भानुदास महाराजांची दिंडी येत आहे. सर्वांनी जेवण केले आणि तिथेच मुक्कामी राहिले. परत त्याच दिवशी पहाटे पुन्हा कुर्मदासांनी फरफटत फरफटत आपल्या पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागले. पुढे असं करता करता येरमाळा बार्शी करत करत ते कुर्डीची वाडी येथे लहोळ या गावी येऊन पोहोचले. कुर्मदास लहोळ गावात पोहोचले. सर्व गावकऱ्यांना सांगून जेवण गोळा केले. पाठीमागून भानुदास महाराजांची दिंडी येत होती. सर्वांनी जेवण केले आणि भानुदास महाराजांचे कुर्मदासावर लक्ष गेले व कुर्मदासाला म्हटले, तू जेवण केलं का रे? तर कुर्मदास त्यावर म्हणाले, महाराज मी जेवण नाही केले. घरी असल्यानंतर माझी आई माझे मलमूत्र काढायची, माझे कपडे धुवायची, इथे कोण करणार, मी कोणाला त्रास देऊ शकत नाही, म्हणून मी जेवणच केले नाही.
मी जेवण.
भानुदास महाराजांच्या डोळ्यातून पाणी आले. किती अफाट भक्ती आहे या कुर्मदासाची. बाळा, पंढरीचा पांडुरंग जवळ आलाय रे, पंढरपूर जवळ आलंय, तू चल आमच्याबरोबर, आम्ही घेऊन जाऊ तुला. त्यावेळेस कुर्मदास महाराजांना म्हणतात, मी पंढरपूरला येऊ शकत नाही, पंढरपूरच्या पांडुरंगाला माझा निरोप सांगा. कुर्मदासाचे शरीर रक्तबंबाळ झाले होते, शरीरात त्राण राहिले नव्हते, अंगात कपडे नव्हते, फक्त एक लंगोट होती. किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पैठणवरून ते लहुळ गावापर्यंत फरफटत फरफटत पोटाने अन्न न घेतलेल्या या कुर्मदासाची भक्ती पाहून त्या पांडुरंगाला सुद्धा येथे त्याच्याकडे यावे लागले. कुर्मदास भानुदास महाराजांना सांगतात, पंढरपूरला गेल्यानंतर त्या पांडुरंगाला दोनदा नमस्कार सांगा, एक माझा आणि एक तुमचा, आणि माझा एक निरोप सांगा, तुमचा भक्त लहुळ गावापर्यंत आलाय पण पंढरपूरला तो येऊ शकत नाही. कुर्मदासाचे हे बोलणे ऐकल्यानंतर भानुदास महाराजांना नाईलाज होता. त्यांना दिंडी असल्या कारणाने पंढरपूरला जाणे भाग होते. पंढरपूरला आल्यानंतर भानुदास महाराजांनी चंद्रभागेत स्नान केले, पुंडलिकाचे दर्शन घेतले व पांडुरंगाच्या दर्शनासाठी मंदिरात येऊन पोहोचले. विटेवरती उभा असलेल्या पंढरीचा राजा पांडुरंगाने त्या भानुदास महाराजांना दर्शन दिले. भानुदास महाराजांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले व पांडुरंगाने ओळखले हे भक्ताचे काहीतरी म्हणणे आहे. व पुढे भानुदास महाराज पांडुरंगाला सांगतात का तुमचा भक्त लहुळ गावामध्ये आलेला आहे. पांडुरंगा, कुर्मदास नावाचा तुमचा भक्त त्या लहुळ गावामध्ये वाळवंटात पडलेला आहे. त्यांनी मला तुमच्यासाठी निरोप दिला आहे की पांडुरंगा, मी तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही, मला माफ करा. कुर्मदासांनी सांगितल्याप्रमाणे भानुदास महाराजांनी सर्व हकीकत पंढरीच्या पांडुरंगाला सांगितल्या सांगितल्यावर त्यांनी आपल्या रुक्मिणी देवीला सांगितले की तू हे पंढरपूर सांभाळ. नामदेव महाराजांना सांगितले हे पंढरपूर सांभाळा, मी माझ्या भक्ताला भेटून येतो. पंढरीचे पांडुरंग त्या लहुळ गावी येऊन पोहोचले. त्या वाळवंटात कुर्मदास पडलेले दिसले. पांडुरंग त्याच्या जवळ आले व कुर्मदासाने पाहिले हा तेजोमय प्रकाश कुठून दिसतोय. त्या प्रकाशाच्या दिशेने पाहिल्यानंतर त्या कुर्मदासाला पंढरीचा राजा पांडुरंग दिसले. पंढरीचा पांडुरंग आल्यानंतर लख प्रकाश झाला, सर्वत्र तेजोमय दिसू लागले. पण कुर्मदासाच्या पोटात काहीच अन्न नसल्यामुळे त्यांना पांडुरंगाशी बोलता आले नाही. ते फक्त डोळ्यांनी त्यांनी बघितले. कुर्मदासाची हालचाल पांडुरंगाकडे येताना दिसली तर पांडुरंग स्वतः धावत त्या कुर्मदासाकडे गेले आणि त्या कुर्मदासाला मांडीवर घेतले आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. भगवान पांडुरंग म्हणतात, कुर्मदासा, तुझी भक्ती खूप अफाट आहे, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला काय मागायचे आहे ते माग. कुर्मदासाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. कुर्मदासाच्या डोळ्यातून पाणी आल्यानंतर त्या पाण्याने पांडुरंगाच्या चरणांचा अभिषेक झाला. त्यावर पांडुरंग म्हणतात, कुर्मदासा, तुला मोक्ष प्राप्त होईल. त्याच वेळेस त्या कुर्मदासांनी आपल्या पंढरीचा राजा पांडुरंगाच्या मांडीवर आपला प्राण सोडला. किती विचार करण्याची गोष्ट आहे, पांडुरंगावरती त्या कुर्मदासाची भक्ती किती अफाट आहे. आपण म्हणतो देव दिसत नाही, पण देव दिसण्यासाठी आपली भक्ती तेवढी मोठी असावी लागते. स्वच्छ अंतकरणातून जर भक्ती केली तर देव आजही दिसतो. पंढरपूर सोडून देव आपल्या भक्तासाठी लहूळ ह्या गावी आले. देव आणि भक्त हे किती अतूट नाते आहे. देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही. असे असते देव आणि भक्त यांचे अतूट नाते. देव दिसण्यासाठी आपली इच्छा प्रबळ असावी लागते. कुर्मदासांना पंढरीचे पांडुरंग भेटले. हे लहूळ गाव पंढरप पंढरपूरपासून जवळच आहे. आपण पंढरपूरला गेल्यानंतर लहूळ ह्या गावी कुर्मदासांची समाधी दर्शन घेण्यासाठी गेले पाहिजे. अशी त्या पैठणच्या कुर्मदासाची कहाणी, ज्याला हात नाही पाय नाही तरी ते तरीही त्याने पंढरपूरची वारी केली आणि पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि आपले प्राण त्या पांडुरंगाच्या चरणावर सोडले. असे धन्य ते कुर्मदास, धन्य ते लहुळगाव आणि धन्य ते पंढरपूर. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.